नमस्कार, मी दीपाली. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. या बुलेटिनमध्ये अनेक महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणार आहोत. बात सुरुवात करूयात छत्रपती संभाजीनगरमधल्या महत्त्वाच्या बातमीनं. छत्रपती संभाजीनगरमधील विद्यादीप बालगृह प्रकरणी एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. पोलिसांच्या अहवालात काही धक्कादायक बाबी समोर आल्यात. बालगृहात मुलींना उपवास करण्यास सांगायचे तसंच विशिष्ट वेशभूषेवरही निर्बंध घातल्याचंही या अहवालात नमूद आहे, अशी माहिती सूत्रांकडून मिळते. या संदर्भात लवकरच पोलीस राज्य शासनाला अहवाल सादर करणार आहेत. बालगृहात मुलींमध्ये भेदभाव झाल्याचा निष्कर्षही तपास समितीनं अहवालात नमूद केलाय. काही मुलींचा जबाब पाठांतर केल्याप्रमाणे एकसुरी असल्याचं निरीक्षण पोलिसांनी नोंदवलंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी मोहसिन शेख आहे. मोहसिन, या पोलिसांच्या अहवालात अनेक धक्कादायक बातम्या बाबी समोर आलेल्या आहेत. नेमक्या कोणत्या कोणत्या गोष्टींचा यात उलगडा झालाय?
नक्कीच हा सगळा अत्यंत धक्कादायक प्रकार आहे. आपण जर बघितलं तर विद्यादीप बालगृहाचं जेव्हा प्रकरण समोर आलं त्याची पहिली घटना होती ती म्हणजे या, या बालगृहातील नऊ मुली ज्या आहेत तर या बालगृहातून पळून गेल्या होत्या आणि त्यांचा ज्या पद्धतीने छळ होता छळ होत होता त्या सगळ्याला कंटाळून त्यांनी बालगृहातून पळ काढला होता आणि त्यानंतर सगळा घटनाक्रम समोर आला आणि या मुलींनी बालगृहातील आपबीती जी आहे तर ती दाखव जी आहे तर महाराष्ट्रासमोर मांडली आणि त्यानंतर हे सगळ्या प्रकरणात विधानसभेत हे प्रकरण गेलं. राष्ट्रीय महिला आयोगाने या प्रकरणाची दखल घेतली, न्यायालयाने या प्रकरणाची दखल घेतली. या सगळ्या प्रकरणात जे आहे तर पोलिसांची तीन वरिष्ठ पोलीस महिला निरीक्षकांची एक समिती तयार करण्यात आली होती आणि जी या सगळ्या मुलींचा त्यांच्याकडून जबाब घेण्यात आला होता आणि ही समिती हा सगळा अहवाल पोलीस आयुक्तांना आणि पोलीस आयुक्त सरकारला सादर करणार होते. आता हा सगळा अहवाल तयार झालेला आहे आणि हा अहवाल पोलीस आयुक्तांकडे सादर करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आणि या अहवालातील काही गोष्टी देखील ज्या आहेत तर सूत्रांकडून आपल्या ज्या कळत आहेत त्यानुसार त्या सगळ्या बालगृहात अत्यंत धक्कादायक सगळे प्रकार सुरू होते. एका विशिष्ट वेशभूषेवर या बालगृहात निर्बंध घालण्यात आले होते. मुलींना जे आहे तर काही मुली जे आहे तर उपवास ठेवण्याचा प्रयत्न करत असताना त्यांना उपवास देखील ठेवले दिले जात नव्हते. आणि या अहवालात एक ओळ अत्यंत महत्वाची म्हटली गेलेली आहे, त्या म्हणजे कुठेतरी एका विशिष्ट धर्माचा प्रभाव या टाक या सगळ्या मुलींवर टाकला जात होता असं या अहवालात नमूद करण्यात आल्याची माहिती देखील जी आहे तर आपल्याला मिळते. आणि विशेष म्हणजे हा सगळा अहवाल आता सरकारला सादर केला जाणार आहे आणि या सगळ्या अहवालात काही मुलींनी जे आहे तर पोलिसांना जबाबच दिलेला नाहीये, त्यामुळे त्यांच्यावर कुठेतरी दबाव असल्याचं देखील पाहायला मिळतंय. त्यामुळे ह्या सगळ्या पहिल्या दिवसापासून ज्या पद्धतीने बालगृहावर आरोप होत होते, मुलींनी जेव्हा या ज्या नऊ मुली पळून गेल्या होत्या त्यांनी जेव्हा बाल कल्याण समिती असेल किंवा पोलिसांना जो जबाब दिला होता त्यांनी त्यात असं म्हटलं होतं की आम्ही जेव्हा आजारी पडतो तर आमच्यावर एक विशिष्ट पाणी जे आहे तर ते शिंपले जायचं आणि त्यानंतर कुठेतरी डोक्यावर एक क्रॉस काढला जायचा आणि त्यातून तुम्ही बरे व्हाल असं सांगितलं जात होतं. आता ह्या सगळ्यानंतर पोलिसांनी जी अहवाल तयार केला त्यात देखील ह्या सगळ्या बाबींचा उल्लेख आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्यामुळे या सगळ्या बालगृहात म्हणजे विद्यादीप बालगृहात एका विशिष्ट धर्माचा प्रभाव टाकल्याचा अहवालात नमूद करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता ह्या सगळ्या प्रकरणात आणखी काय घडामोडी होतात, सरकार काय पावलं उचलतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे. यापूर्वीच मुख्यमंत्र्यांनी सभागृहात या बालगृहाची जी आहे तर मान्यता रद्द करण्याची घोषणा केलेली आहे. त्यानुसार प्रक्रिया सुरू आहे. मात्र सध्या बालगृहात जे आहे तर पंच्याहत्तर मुली आहेत, त्यामुळे त्यांना कुठे ठेवावं हा प्रश्न प्रशासनासमोर पडलाय. त्यामुळे अजूनही हे बालगृह कायम आहे. आता या मुलींना ठेवण्याची सोय करण्याचे प्रयत्न जे आहेत तर प्रशासनाकडून करण्यात येत आहे. मात्र बालगृहात घडलेल्या या सगळ्या प्रकाराचा जो अहवाल आलेला आहे तो अत्यंत धक्कादायक आहे. दीपाली.
निश्चितच मोहसिन, हा अहवाल अतिशय धक्कादायक असा आहे आणि या संदर्भात नेमकी काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.